नमस्कार. गेले अनेक वर्ष क्लिनिकल सायकोलॉजिस्ट म्हणून काम करणाऱ्या डॉक्टर सुनीता जैन यांच्याशी आपण आज बातचीत करणार आहोत. क्लिनिकल सायकोलॉजी नेमकी कशा पद्धतीने काम करत असते, कशा पद्धतीने ट्रीटमेंट होतात, कुठल्या कुठल्या सेगमेंटमध्ये या या ट्रीटमेंटचा फायदा होतो, या सगळ्या संदर्भात बातचीत करण्यासाठी आणि त्यांनी केलेल्या विविध सामाजिक कार्याच्या संदर्भात बातचीत करण्यासाठी आज आपल्याबरोबर आहेत डॉक्टर सुनीता जैन मॅडम. सर्वप्रथम Thane Vartamanमध्ये आपलं हार्दिक स्वागत. माझा सर्वप्रथम पहिला प्रश्न तुम्हाला असा आहे की क्लिनिकल सायकोलॉजी म्हणजे नेमकं काय, क्लिनिकल सायकोलॉजिस्ट कशा पद्धतीने काम करतात, काय सांगाल?
पेशंटची चाचणी केली जाते आणि त्या चाचणीमध्ये त्यांचं पर्सनॅलिटी टेस्टिंग होतं, त्यांचं I Q testing होतं. Basically we do testing part of it. जसं आता सायकॅट्रिस्टकडे डिप्रेशनचा पेशंट आला तर डिप्रेशनचा पेशंटची डिग्री किती आहे किंवा त्यांना काय एक्झॅक्टली त्रास आहे याच्यासाठी पर्सनॅलिटी टेस्टिंग असते. सो त्या टेस्टिंगसाठी तो पेशंट आमच्याकडे येतो. किंवा स्किझोफ्रेनियाचा पेशंट असेल किंवा कोणाला शाळेमध्ये मुलांना त्रास असेल आणि त्यांना अभ्यासामध्ये त्रास असेल तर त्या मुलांना आमच्याकडे रेफर केलं जातं आणि त्यांची I Q testing, त्यांची ॲप्टिट्यूड टेस्टिंग वगैरे हा पार्ट आमच्या क्लिनिकल सायकोलॉजीमध्ये असतो.
अ, एक दोन तुमच्या जर का तुम्ही सक्सेस स्टोरीज सांगितल्या की कशा प्रकारे पेशंटना या सगळ्याचा फायदा झालेला आहे, तर आमच्या प्रेक्षकांना एक्झॅक्टली तुम्ही काय काम करता, कुठल्या क्षेत्रात काम करता हे लोकांना लक्षात येईल.
एक मुलगा होता, सातवीमध्ये होता आणि खूप मस्तीखोर होता तो. आणि जेव्हा तो माझ्याकडे आला तेव्हा आई म्हणायला लागली की अभ्यासच करत नाही तो, खूप मस्ती करतो आणि बसतच नाही एका जागेवरती आणि असं असं घेऊ त्रास घेऊन ते आले होते. तर त्या मुलाचं मी पूर्ण त्याचं अभ्यासाचं हे बघितलं, त्या किती किती मार्क्स मिळतात, तीन वर्षाचं त्याचं हे बघितलं, ग्राफ बघितला. त्याच्यानंतर आम्ही त्याची I Q testing केली. तर I Q टेस्टिंगमध्ये तो मुलगा बॉर्डरलाईनमध्ये होता. I Q testing was borderline, म्हणजे तो बॉर्डरलाईनच्या खाली पण नव्हता आणि वरती पण नव्हता. तर बॉर्डरलाईन असल्यावरती ह्या मुलांना खूप अभ्यास करावा लागतो आणि खूप अभ्यास केल्यानंतर त्यांना थोडंसं म्हणजे ते चांगले मार्क मिळवू शकतात. तर तो मुलगा पूर्ण मेहनत करून ते ते मार्क मिळवत होता, पण घरामध्ये त्याचं कंपॅरिझन त्याच्या मोठ्या बहिणीशी होत होतं, जिला ऐंशी पंच्याऐंशी टक्के मिळत होते. ते आई म्हणायची की तुम्ही दोघे तेवढाच अभ्यास करता आणि तू तिला एवढे मार्क मिळतात, तुला का नाही मिळत? जेव्हा आपल्याला समजलं की त्याचं I Q borderline आहे, तेव्हा मी त्याच्या आईला समजवलं की I Q borderline असताना जर हा मुलगा सिक्स्टी फाय पर्सेंट आणतो तर it is very commendable.
So the moment she realized, she started crying. So the problem was resolved and that child was doing all this attention seeking behaviour. मस्ती जो करायचा तो आपल्याला अटेन्शन मिळवण्यासाठी करत होता. तर ज जसं त्यांना हे गोष्ट समजलं आणि त्यांनी प्रेमाने त्याच्याशी वागायला सुरुवात केली, तर त्या मुलाचं ते बिहेवियर कमी झालं.
एक्झॅक्टली मॅडम, आत्ता मुलांचा विषय निघालेला आहे. हल्ली मुलांवर प्रचंड मोठ्या प्रमाणात प्रेशर असतं, अभ्यासाचं प्रेशर असतं, कॉम्पिटिशनचं प्रेशर असतं. हे सगळं जे आहे याकडे तुम्ही कशा पद्धतीने बघता?
बरेच वेळा काय होतं, जसं आपण पालक असल्यावरती आपल्या लहानपणी आपल्याला काय करायचं होतं ते आपण कंप्लीट नाही करू शकत आणि ते आपण आपल्या मुलांच्या ह्याच्यातून कर कंप्लीट करण्याचा प्रयत्न करतो आणि त्यावेळेला त्या मुलांना त्याच्यामध्ये इंटरेस्ट नसतो. एखादा एखादे वडील असतात की ज्यांचे ते डॉक्टर आहेत, पण त्यांच्या मुलांना डॉक्टरच व्हायला पाहिजे असं नसतं ना. त्या मुलाला सिंगर व्हायचं असेल तर सिंगर व्हाय व्हायचं असेल तर तो तो मुलगा जर म्हटला की मला सिंगर व्हायचं, तर बाबा तर मारतील ना, की हा प्रेशर मुलांवर असतो. पण आता या सेंचुरीमध्ये थोडंसं रिलीज व्हायला लागले आहेत. पेरेंट्स थोडेसे मुलांशी बोलायला लागले आहेत, त्यांना समजायला लागले आहे की there are lot of options. आमच्या वेळेला फक्त ऑप्शन्स काय होते? सायन्स, कॉमर्स आणि आर्ट्स. आता ऑप्शन्स खूप जास्त झाले आहेत, मुलांना बरेच काही ऑप्शन्स मिळतात.
तुमचं बोलणं ऐकल्यानंतर मला आत्ता असं जाणवतं आहे की ज्या पद्धतीने मुलांना काउन्सिलिंगची गरज आहे त्या पद्धतीने पॅरेंट्सला देखील काउन्सिलिंगची गरज आहे.
ऑफकोर्स, बेसिकली आईवडिलांनाच जास्त काउन्सिलिंगची गरज असते समजण्यासाठी. जोपर्यंत त्या मुलाला जो एन्व्हायरमेंट पाहिजे चांगला, तो एन्व्हायरमेंट मिळाला नाही तर तो मुलगा तसाच राहणार ना. जसं माझ्याकडे तो मुलगा आला होता, त्याचं जे बिहेवियर पॅटर्न होतं ते because of the family it was. The moment the family correction was done, तो एकदम छान झा वागायला लागला.
आपण बघत असतो की शाळांमध्ये खूप विद्यार्थी असतात, म्हणजे एकेका तुकडीमध्ये, एकेका क्लासमध्ये पन्नास पन्नास साठ साठ विद्यार्थी असतात. अशा वेळेस त्या मुलाचा जो प्रॉब्लेम आहे, त्या मुलाला जी समस्या भेडसावते आहे, याकडे टीचर तितकंसं लक्ष देऊ शकतात का? आणि जर नाही देऊ शकत तर मग ह्या सगळ्याचं भवितव्य काय?
आजकाल शिक्षणामध्ये इतकं प्रेशर झालं आहे टीचर्सना पण, त्यांना त्यांचं सिलेबस कंप्लीट करण्यामध्ये ते लोक इतके हे होतात है ना. आणि they see, the teachers are also human beings, they also have their baggages. It is not only school ना. So it is very uh, necessary for teachers to understand when they come to school, they should keep their baggages outside the school. That's that most important training has to be done. You know, so once they come to school, they have to focus on the sc- class and the school. So moment you do, आमच्या लहानपणी जेव्हा आम्ही, I have studied in Godrej school.
I had a teach class teacher. So our class teachers in lunch break used to never go to the staff room and eat food. They used to sit with us and share the tiffin with us. And that was the closest moment which we had, and we could discuss with our teachers if we also had some problems. So that is what we can introduce in today's school also. So teacher can have a close connection with the children.
एकीकडे फक्त हे सगळे प्रॉब्लेम जे आहेत हे सगळे फक्त विद्यार्थ्यांना भेडसावतात अशा नाही आहे, तर अगदी म्हणजे मोठ्या माणसांना देखील अनेक प्रकारचे प्रेशर्स आहेत, त्यांचे ऑफिसचे प्रेशर्स आहेत, त्यांना स्ट्रेस आहे आणि ह्या सगळ्याचा परिणाम बऱ्याचदा रिलेशनशिपवर देखील होत असतो. याविषयी काय सांगाल?
हां, दो दोन्ही नवरा बायको काम कर करतात आणि अ, अ, नवरा घरी आल्यावर बायकोला म्हणतो की मला जेवणाबरोबर गरम चपात्या पाहिजेत. तर ती म्हणते, मी पण काम करून येते, तू पण काम करून येतो, मी नाही करणार. तर अ, तो म्हणतो की नाही, तुला करायला पाहिजे, माझ्या आईने मला गरम चपात्या मी जेव्हा पण आलं तेव्हा करून दिलं. तर ह्या गोष्टीमुळे त्यांचं लग्न मोडायची वेळ आली होती. सो माझ्याकडे आल्यावरती मी त्यांना सांगितलं की ही काही मोठी गोष्ट नाही आहे, तुम्ही तुमच्या घरी कामवाली बाई ठेवा जी त्यावेळेला येईल आणि च- गरम चपात्या करून देईल. हां, पण नवरा was very adamant, he was saying, तो म्हणा म्हणत होता की मला बायकोनीच करून द्यायला पाहिजे. हे ॲडजस्टमेंट हे ॲडजस्टमेंट आजकाल खूप मिसिंग आहे. कॉम्प्रोमाइज करायला कोणीही तयार नाही आहे. That is the problem.
Naturally हे सगळे जे प्रॉब्लेम येतात हे प्रॉब्लेम आजकाल लिटरली तुम्हाला सांगतो घराघरामध्ये अशा प्रकारचे सगळे प्रॉब्लेम दिसून येत आहेत. क्लिनिकल सायकोलॉजीच्या माध्यमातून हे प्रॉब्लेम कशा पद्धतीने सॉल्व्ह केले जाऊ शकतात, ॲड्रेस केले जाऊ शकतात?
हां, तर याच्यामध्ये आम्ही त्यांना रोल प्ले वगैरे करवतो की अ, बायकोच्या ह्याच्या म- रोलमध्ये त्याला घातलं, बायकोला अ, नवऱ्याच्या रोलमध्ये घातलं आणि then bring the family also. हे त्यांचे मदर हो जे ज्यांनी त्यांना अ, गरम चपात्या करून दिल्या होत्या, तर त्यांना त्यावेळेला मी विचारलं की तुम्ही काय करता, तर त्यांनी सांगितलं की मी घरीच असते. सो त्याच्यामुळे त्यांच्या कॉन्व्हर्सेशनमध्ये त्यांचा तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला.
एक्झॅक्टली तुम्ही जे म्हणताय ते अगदी बरोबर आहे. एक असं साधारणपणे ऑब्झर्वेशन दिसतंय की खूप मोठ्या प्रमाणात स्ट्रेस वाढत चाललेला आहे. खूप मोठ्या प्रमाणामध्ये स्ट्रेस वाढल्यामुळे काय होतंय ना की डिप्रेशनचं प्रमाण वाढत चाललं आहे. लोक हल्ली उगाचच लो फील करायला लागलेले आहेत. काय सांगाल तुम्ही?
हो, पण स्ट्रेस लेवल आता मी स्ट्रेस लेवल आपण आता कोविडमध्ये लोक गॉट स्ट्रेस्ड because maids नाही येत होते.
पण तुम तुमच्या हातामध्ये जे काही काम असेल ते तुम्ही एन्जॉय केलं तर तुम्हाला स्ट्रेस लेवल नाही होणार ना. जेव्हा तुम्ही ते काम एन्जॉय नाही करत, जर if I don't, मला माझं हे काम आवडलं नाही तर मी हे काम करूच नाही शकत ना. माझं स्ट्रेस लेवल वाढणार ना. उद्या मला माझ्याकडे पेशंट आला की अरे मला हे करायचंच नाही आहे, तर मला तो पेशंट बर्डन वाटणार. So whatever work you are doing, आणि प्रायोरिटी आपल्याला सेट करायला पाहिजे की मला ट्वेंटी फोर सेवन काम करायचं आहे की I have to decide what I want to achieve. माझं गोल अचिव्हमेंट काय पाहिजे मला ना, ते डिसाईड केलं तर तुमचा स्ट्रेस लेवल कमी होऊ शकतो. जर तुम्हाला तुम्हाला पाहिजे की की मला भरपूर पैसा पाहिजे आणि मी पैशाच्याच मागे पळणार, तर तुमचं तुमचं गोल क्लिअर नाही आहे त्याच्यामध्ये. फक्त पैसे तुम्हाला पाहिजे तर तुमचं लाईफ चांगलं नाही होऊ शकत ना. You life is not only money ना, त्याच्यामध्ये सगळं येतं ना, फॅमिली येतं, तुमचं सोशल येतं, तुमचं वर्क येतं, सगळं येतं. तेव्हा तुमचा तो सर्कल कंप्लीट होतो. तर तुम्ही एक सर्कलमध्ये फक्त एकच गोष्ट फॉलो केली तर तुम्हाला स्ट्रेस तर होणारच.
एक्झॅक्टली, तुम्ही जे म्हणता आहात हे खूप सिरियस आहे आणि हे सगळं होत असताना ना याचा सगळ्याचा परिणाम अक्षरशः सुसाईडपर्यंत देखील चाललेला आहे.
स्ट्रेस मी सांगते, स्ट्रेस किती छोटा असू शकतो ना. स्ट्रेस, माझ्याकडे एक कंपनीचा सी ई ओ आला होता. तो बऱ्याच ठिकाणी जाऊन आला, त्याला खूप डिप्रेशन झालं होतं आणि माझ्याकडे येऊन पण त्याचे चार सेशन झाले आणि आय मला त्याला काही काय प्रॉब्लेम आहे कळत नव्हतं. मग पाच पाचव्या सेशनमध्ये मी फक्त त्याला एकदा असंच विचारलं की तुमच्या लाईफमध्ये आत्ता सध्या काहीतरी चेंज झालं आहे का? तर तो बोलता बोलता बोलून गेला की माझी आई आली आहे. That was a that was a point which I caught. आणि मी त्याला म्हटलं की अच्छा, आई आली आहे तर काय इश्यू आहे हे आणि हे, असं त्याला लहानपणीच्या गोष्टी विचारायला सुरुवात केलं. तर त्यांनी सांगितलं, तो एकदम ढसाढसा रडायला लागला. तो एवढा प पंचेचाळीस वर्षाचा माणूस होता आणि तो ढसाढसा रडायला लागला की माझ्या आईने मला आठवीमध्ये असताना बेल्टनी मारलं होतं आणि ती आत्ता आल्यावरती माझे ते मेमरीज परत आलेत. आणि त्या मेमरीजमुळे तो डिप्रेशनमध्ये गेला, कारण घरामध्ये काहीच प्रॉब्लेम नव्हता. तो he was in a very good company, C E O, घरामध्ये दोन मुलं होती छान, बायको छान होती, सगळं एव्हरीथिंग वॉज गुड. पण हा एवढूसा छोटासा स्ट्रेस तो माणूस हँडल नाही करू शकला. ह्या स्ट्रेसमुळे त्याने सहा महिने डिप्रेशनमध्ये गेला.
मॅडम, अशा वेळेस ज्यावेळेस हे सगळं इश्यूज समोर येत असतात, एखादा मुलगा, एखादी मुलगी किंवा आपल्यापैकी कोणीतरी ज्यावेळेस थोडेसे डिप्रेस्ड फील करायला लागतात, त्यावेळेस कुटुंबाचा रोल कशा पद्धतीने येतो आणि काय काय लक्षणं दिसायला लागतात?
See, you lose interest, then you start Sleeping more, you lose your appetite, lot of things. It depends on the person to person. कोणाचं काही, कोणाला काही असू शकतं. माणसं बोलायला कमी लागतात, है ना? सो तुमच्या लोकां आजूबाजूच्या लोकांशी तुमचं नातं तुटतं. सी, आपल्या घरामध्ये जो माणूस पंधरा वर्षापासून वागतो आणि त्याच्यामध्ये चेंजेस झाले तर आपल्याला पटकन समजतं की आता तो माणूस नेहमी आपल्यामध्ये येऊन बसायचा आणि आता बसत नाही आहे. This is a primary लक्षण की तो माणूस आप माणसांमध्ये बसत नाही आहे. बोलायचं कमी झालं आहे, जेवण कमी झालं आहे, रुटीन चेंज झालं आहे, बरेच काही गोष्टी आहेत ना. So the moment you realize there is something wrong, have a good communication. लोक त्यांच्याबरोबर कम्युनिकेशन करा, त्यांच्याशी बोला की काय काय प्रॉब्लेम आहे. आणि अनकंडिशनल सपोर्ट हा मोस्ट इम्पॉर्टंट वस्तू आहे की काय होतं ना, आजकालचे टीनेज मुलं आईबाबांशी बरेच काही गोष्टी शेअर नाही करत, ड्रग्समध्ये इन्वॉल्व होतात. पस पहिल्यांदा ते लोक फक्त मुलांबरोबर ट्राय करायचं म्हणून चालू करतात ते आणि then slowly they drift into it. पण आपला मुलगा रूममध्येच बसायला लागला आहे, आपला मुलगा आपल्याशी इंटरॅक्ट करत नाही आहे, तर it's a warning sign for you. तर त्या वॉर्निंग साईनला तुम्ही त्याच्याशी बसून मोकळेपणे बोला की त्याला काही प्रॉब्लेम असेल आणि we are there to support you for everything, whatever is there, any problem is there, you can discuss with us. तो कॉन्फिडन्स जोपर्यंत तुम्ही त्याला देत नाही ना, तोपर्यंत तो मुलगा ओपन नाही होणार तुमच्याशी.
नॅचरली म्हणजे पण मला एक सांगा, मला थोडंसं वेगळ्या दिशेला घेऊन जायचं आहे की अ, एखाद्या माणसाला काहीतरी थोडंसं डिप्रेस्ड वाटत असेल, लो फील करत असेल, तर अशा वेळेस त्या माणसाने स्वतः काय करायला पाहिजे? कुठल्या अशा स्टेप्स त्यांनी घेतल्या पाहिजे की त्या माध्यमातून तो पुन्हा एकदा बाउन्स बॅक होऊ शकतो?
सी, लो वाटायला लागल्यावरती पहिलं तर आपले घरातले लोक हे फार जवळचे असतात. हे सगळ्यांना एक गोष्ट एक समजायला पाहिजे की बाहेर सपोर्ट न शोधता आपल्या घरामध्ये सपोर्ट शोधा, कारण that is the most important. ही माणसं आपल्यासाठी नेहमी राहणारी माणसं आहेत. बाहेरची माणसं तुमचा उपयोग करून घेणार.
नॅचरली मॅडम, ज्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टींना तुम्ही रोज ॲड्रेस करत असता, अशा प्रकारचे सगळे पेशंट्स तुम्ही ज्यावेळेस हँडल करत असतात, त्यावेळेस ह्या सगळ्याचा परिणाम तुमच्यावर सुद्धा होत असेल. अवतीभोवतीचं जे निगेटिव्ह वातावरण असतं, दिवसभर आपण निगेटिव्हिटीशीच सामना करत असतो, तर ही निगेटिव्हिटी स्वतःमध्ये येऊ नये यासाठी तुम्ही कशा पद्धतीने काळजी घेता?
See, negativity, it is their situation, it is not my, माझं सिच्युएशन नाही आहे ते. मला त्यांना हेल्प करायचं आहे, मला त्यांचं नेगेटिव्हिटी माझ्यापर्यंत नाही येऊन द्यायचं आहे. So so I have I have made a barriers.
How do you manage that?
That is my profession. माझ्या प्रोफेशनमध्ये जे येतं ते मी माझ्यापर्यंत, म्हणजे नवरा बायकोची भांडणं झाल्यात म्हणून मी माझ्या घरी ती नवरा बायकोची भांडणं घेऊन नाही येऊ शकत, कारण ती घेऊन आलं तर माझं लाईफ एकदम संपून जाईल.
मॅडम, अ, तुम्ही ना सोशल सेक्टरमध्ये सुद्धा काम करत असतात आणि हा क्लिनिकल सायकोलॉजी आणि तुमचं सोशल अ, याच्यातलं काम, ह्या सगळ्याचा कशा पद्धतीने फायदा होतो?
मी मी सांगते, मी ही सो सोशल वर्कमध्ये म्हणजे असं आत्ता नाही आली आहे. When I was small also, young also, I was working in S N D T. So in S N D T I used to go and work in Wadia Hospital H I V department at that age when I I was not aware about lot of things. So
काय बर- बलबीर पाशा को एड्स होगा क्या?
हां, तर I used to work in H I V ward. My parents didn't know. माझ्या पॅ पेरेंट्सना हे माहिती नाही, कारण माझे parents, they are not very educated. So both of them, they don't, त्यांना ह्या गोष्टीची कल्पना पण नाही आहे की हे सगळं असं क करतात म्हणून. तर तेव्हा मी कॉलेजमध्ये असताना पण मी एच आय व्ही वॉर्डमध्ये काम केलेलं आहे. तर तेव्हा मी जेव्हा पाहिलं लोकांना ना, की तेव्हा मला वाटलं की मला जर फ्युचरमध्ये चान्स मिळाला तर मी लोकांना हेल् हेल्प करू शकते करून. मी गावी जायची तेव्हा आमचं गाव आहे खर्डी, महाड, तर तिथे बा उन्हाळ्यामध्ये लोक करवंटीने पाणी भरतात, पाणी नाही आहे तिथे. तर त्यावेळेला मी त्यावेळेला मला असं वाटलं की मला कधी दि चान्स मिळाला तर मी कोणाचा तरी पाण्याचा प्रॉब्लेम सॉ सॉ सो सोडवेन. आणि दोन हजार वीस एकवीसमध्ये मी जेव्हा चेअरमॅन झाली आणि शहापूरमध्ये जिथे डॅम आहे, त्या डॅमच्या खालची जी गावं आहेत तिथे त्या गावांमध्ये पाणी नाही आहे. तर तिकडे आम्ही लोकांनी तो कृत्रिम तलाव बनवला. तर तो माझा लहानपणीचा ड्रीम होता की मी कोणाला तरी पाणी पो पोचवेन. तो ड्रीम मी कंप्लीट केला.
एक्झॅक्टली, तुम्ही आत्ता सांगितलं, ह्या गावाची स्टोरी अतिशय इन्स्पायरिंग आहे. म्हणजे त्या स्त्रियांना एवढं लांब लांबून पाणी आणावं लागत होतं आणि आपल्या एका प्रोजेक्टमुळे आज त्यांचं आयुष्य सुखकर झालेलं आहे. तुम्ही त्या गावामध्ये जाता, त्या लोकांशी बोलता, संवाद साधतात, त्यावेळेस काय वाटतं?
त्यांच्याकडे जेव्हा आम्ही गेलो ना फर्स्ट टाईम, तेव्हा त्यांनी सांगितलं की आमच्या मुली शाळेत जात नाहीत कारण त्यांना पाणी भरायला लागतात, कारण पाणी भरण्यासाठी त्यांना खूप लांब जाऊन पाणी भरावं लागत होतं. तर मुली शाळेत जायला लागल्या पाणी पाणीची सोय केल्यामुळे.
तुम्ही मँग्रोव्हच्या संदर्भात सुद्धा खूप चांगल्या पद्धतीचं काम केलेलं आहे. वास्तविक मँग्रोव्हकडे खूप दुर्लक्ष होतं आहे, त्याची अ, बिनदिक्कतपणे तोड केली जाते आहे. तुम्ही या संदर्भात खूप काम केलेलं आहे, तुमचे अनुभव सांगा.
कांदळवनाचं आम्ही लोकांनी गव्हर्मेंटच्या ह्याच्याबरोबर एम ओ you sine करून आम्ही तो प्रोग्राम केला होता.
कुठे केलं होतं?
वसईला. वसईला एक ते आपलं ऐरोलीचं इन्फॉर्मेशन सेंटर आहे, तर त्या इन्फॉर्मेशन सेंटरचा छोटा रेप्लिका आम्ही तिकडे वसईला बनवला है ना. आणि तिकडच्या लोकांना बोटिंग आणि तिकडच्या बायकांना तिथे कुकिंग करून त्या लोकांना जे येणार, जे फिरायला लोक येतात त्यांना ते बोटिंग वगैरे करून तिथे information centre kind of thing आम्ही जे सेटअप केलेलं आहे तिथे.
वाडिया हॉस्पिटलमधल्या मुलांना अ, तुम्ही शूज बनवणे, त्यांच्यासाठी तुम्ही शूज बनवण्याचं एक सोशल प्रोजेक्ट राबवत आहात, या प्रोजेक्टविषयी सांगा.
वाडियामध्ये वाडियामध्ये करेक्टिव्ह सर्ज सर्जरीसाठी बाहेरून खूप लोक येतात. Wadia is a very good place where small childrens are treated and बाहेरचे लोक येतात. त्यांना प्रत्येक वर्षी त्या मुलाच्या शूजची साय साईज चेंज होते, ओके. तर त्यांना प्रत्येक वर्षी तो शूज लागतो आणि त्या शूजची किंमत बाहेर थोडी महाग आहे, तर त्यांना ते अफोर्ड नाही आहे होत. तर त्याच्यासाठी आम्ही वाडियामध्येच फॅक्टरी सेटअप केली, जिथे ती रिझनेबल रेटमध्ये त्यांना ती शूज मिळतात.
या व्यतिरिक्त देखील तुम्ही अनेक कामं केलेली आहेत, काही ठिकाणी शाळा सुरू केलेल्या आहेत, या सगळ्याविषयी सांगा.
किन्नर समाजासाठी त्यांचं आता इकडे मलाडमध्ये त्यांचं अपना घर म्हणून एक सेंटर आहे. त्या अपना घर सेंटरमधले जे किन्नर आहेत त्या लोकांना आम्ही लोकांनी प्रोफेशनल त्यां प्रोफेशनल ह्याच्याची मशीन बसवून दिली, जिथे ते लोक हे बनवतात, काय बनवतात, डिस्पोजेबल प्लेट्स आणि हे बनवतात, त्याची मशीन ब टाकून दिली त्यांना. त्यांनी ह्यांना आम्ही ट्रेनिंग दिलं ह्याच्यासाठी की फोटोग्राफी ट्रेनिंग. त्याच्यातला एक किन्नर आता फोटोग्राफी करतो. तर there are there is some काही किन्नर्स आहेत ज्यांना आम्ही लोकांनी डॉक्टर्सची ट्रेनिंग पण दिलेली आहे. They are some of them are become doctors now. So मला ह्याच्यामध्ये आणखीन बरेच काही काम करायचं आहे, पण हात कमी पडतात. <laughs> जिथे आम्ही पाण्याचं हे हे करून दिलं, तलाव करून दिला, तिथेच आम्ही ही शाळा पण सेटअप केली. ह्यांची शाळा ऑलरेडी होती छोटीशी, पण ती छोटी शाळा त्यांना पुरत नव्हती, कारण त्यांना मग एक वर्ग लावला की दुसरा वर्ग लावता येत नव्हता. तर आम्ही ती शाळा आता डबल स्टोरी शाळा बनवून दिली आहे त्यांना आणि तिथे त्यांचं टॉयलेट्स बनवून दिले, किचन बनवून दिलं आहे त्यांचं. हा या गावाला आम्ही पूर्णपणे आणखीन डेव्हलप करायचा विचार करतो आहे, कारण त्यांच्या इथे आम्हाला चेकडॅम्स बनवायचे आहेत आणखीन आणि वोकेशनल ट्रेनिंग सेंटर लेडीजसाठी बनवायचं आहे. आणि ह्या शाळेसाठी आम्ही काय केलं की प्रत्येक वेळेला तर आम्ही प्रत्येक वेळेला जाऊन त्यांना देत नाही राहू शकत ना. सो स्वावलंबी बनवण्यासाठी त्यांच्यासाठी आम्ही आंब्याच्या झाडाची लागवड केली आहे आणि ह्या आंब्याची जे पण फळं येतील आणि ते विकतील, त्याच्यातून जे पण पैसे निर्माण होतील ते ते शाळेसाठी वापरू शकतात.
नॅचरली मॅडम, तुम्ही आज प्रचंड मोठ्या प्रमाणात काम करत आहात, एक सायकोलॉजिस्ट म्हणून लोकांच्या आयुष्यात बदल घडवत आहात, एक सोशल कार्यकर्ता म्हणून, सामाजिक कार्यकर्ते म्हणून काम करत आहात. मॅडम, भविष्यातल्या योजना काय?
आता गेल्या वर्षी ना आम्ही गेल्या वर्षी रोटरी थ्रू फिल्म फेस्टिवल केलं होतं, है ना, प्रभात बरोबर. यावर्षी पण आम्ही तो करणार आहे आणि यावर्षी मी तो ठाण्यात करायचा विचार करते आहे, तो film festival, short film festival. So that is one big thing which I am planning to do. And I am planning to file my nomination for All India election for Inner Wheel, so that will be due in December.
तर हे होत्या डॉक्टर सुनीता जैन. डॉक्टर सुनीता जैन यांच्याशी आज आपण बातचीत केलेली आहे आणि निश्चितपणे हा प्रवास अनेकांसाठी इन्स्पायरिंग आहे. मॅडम, आमच्याशी बोललात त्याबद्दल धन्यवाद.